नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 78वा स्वातंत्र्य दिन श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी करजगी संचलित श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत मोठ्या उत्साहात साजरा. 78वा स्वातंत्र्य दिनी श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी करजगी संचलित श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला करजगी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. सर्वांनी सामूहिकरित्या राष्ट्रगीत गायन केले. दरम्यान बसवराज इंग्रजी माध्यमाच्या सर्व बालचिमुकल्यांनी देशभक्तीपर भाषणांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पूर्वा खसकी, अंकिता पाटील यांनी चांगल्या पद्धतीने भाषणे केली. किशोर कुमार पोद्दार सर यांनी अतिशय उत्तमरित्या सांस्कृतिक कार्यक्रम विभाग सांभाळला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना आजच्या स्पर्धेच्या युगात कशा प्रकारे अभ्यास करावा व यशस्वी व्हावे याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच काही दिवसांपूर्वी अक्कलकोट तालुकास्तरीय पावसाळी कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या होत्या. सन 2024-25 शैक्षणिक वर्षातील तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये 17 वयोगटातील मुलांचे श्री बसवराज माध्यमिक प्रशाला करजगी प्रथम क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा अभिनंदनपर यथोचित सत्कार करून पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेची तयारी करावी व यश संपादन करावे अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी इयत्ता 10वी परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक SB Birajdar, पर्यवेक्षक SS Sindgi, माजी मुख्याध्यापक बसवराज निंबाळ, माजी पर्यवेक्षक CC Chadchan आदींसह संस्थेचे सचिव व संस्था संचलित सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. या सामाजिक व शैक्षणिक कार्यक्रमास गावातील व पंचक्रोशातील सर्व माजी आजी विद्यार्थी, शेतकरी बांधव, पालक वर्गाचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी संस्थेचे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, प्रशालेचे सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश पिरगुंडे सर, मल्लिकार्जुन इरदाळे सर व मानतेश जवळगी सर यांनी केले. आभार प्रदर्शन सागर शावळ सर यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित राहिलेल्या सर्व प्रमुख अतिथी, विद्यार्थी व पालकवर्गांची अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.